पासून सुनबाईने सासूबाईने आई म्हणा आजपासून आता घरी गेल्या गेल्या आणि सासूबाईने सुनबाईच खडपोड बंद करा तुम्ही एवढे भिकार आहेत का आपण अ सिरायच तुम्ही म्हणायचं मा दिसून आय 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 लक्ष्मीच माझ्या तुलना बोंडच नाही सुनबाई घेणार ना आत्याबाई फक्त गोड बोला मतदारे बिल काम करेल तुम्ही एक वाक्य ध्यानात ठेवा मला दोन्ही बाजू समोरा लागतात मत मतारे म्हणाल कोणी आणला होता त्या महाराजांना आम्हाला झाडून गेला मतदारे बिल काम करेल तुम्ही एक वाक्य ध्याने ठेवा तुमच्या घरात पाहुणावेळी आले ना तुम्ही एकच काम करायचं आमच्या आत्या ना काम केल्याशिवाय करमतच नाही पण भांडी आय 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 आरसाच आजपासून सुनबाईने सासूबाईला आई पण आजपासून आता घरी गेल्या गेल्या आई आई तुम्ही माझ्या बाई नाही का तुमच पाय म्हातारे मला माऊलीच त्या बाई नाही मला जन्म फक्त अठरा वर्षापर्यंत आणि तू माझी आई तुम्हाला कावळ्या शिवेपर्यंत म्हातारे म्हणते बाळा दुसराच लेकूर आलय सासऱ्याला बापासारखं प्रेम करत सुंदर संसार करत मला बी आई म्हणत आता तू कशाला चपात्या करते मी आहे ना हो जाम झाली मतारी चपात्या करू करू सुन बाई टीव्ही पुढे आणि मतारी सुन इकडे टीव्ही ला मालिका लागली तुझ्या तू माझा जीव रंगला जीव कुठं रंगला मतारे चपात्या करू करू इकडून मतारे म्हणले रागी झालं झाले पण असलंच पाहिजे हसतात ते सच्चे नसतात आणि हसतच नाही त्यांचं काही लपड असतो एक दिवस सगळ्यांचा चेहरा हसतो भीतीला टेकून बसतो आणि उद्ध त्याच्या वाताचा नाकात घुसतो मग हाय तोर हसून घ्या चालू नका लय तोरा हे दिवस निघणारे वरात पाठीमागे खोबर चिल्लरची परात पोरं म्हणतात बारके पोर म्हणतात रोज मरा उरात हसलंच पाहिजे जास्त बोलली मी परवा मी कीर्तनाला असताना माझ कीर्तन सातारा मध्ये असल्या कारणाने मी आनंदीतून सकाळी अकरा वाजता निघालो तर मी माझे गुरुवर्य हरिभक्त पारायणी सोर सम्राट ह बाप्पा श्री सोर सम्राट भाऊसाहेब महाराज पाटील जहूरकर मी वडिलांमुळं चार राज्यात कीर्तन करतो अरे जन्मदातच माझ्या बापाने कीर्तन शिकवलं मी या राज्यात चार राज्यात कीर्तन करतो हे माझ्या वडिलांची ताकद आहे दोन कलाकार आम्ही सर्वजण निघाला असल्या कारणाने पुण्यामध्ये दुपारी दोन सत्तर आजी माहिती मी त्या आजी पाहिलं लगेच आमच्या ड्रायव्हरला सांगितलं की गाडी थांबव गाडी थांबितल्यानंतर मी त्या आजी माझ्या गाडीमध्ये बसून घेतलं गाडी पाच पाच किलोमीटर अंतरावर गेला असताना मी आजीमाईला विचारलं अजिमाय तुम्हाला मुलं किती तो तेव्हा हा त्या आज सांगितलं की पोरा मला तीन मुलं आजी माईला विचारला आजी तुमची मुलं तरी काय करतात तो तेव्हा त्या आजीमाना सांगितलं की पोरा माझा पहिला मुलगा इंजिनियर आहे माझा दुसरा मुलगा शिक्षक आहे मी आजीमायला विचारला अजिमय तुमचा तिसरा मुलगा काय करतो त्याच नाव घेऊ नको मी त्याला टेंगू मारतो काय टेंगू नाही गुगार नाही पॉकेट मनी नाही मग आजी माये तुमचा मुलगा नेमक करतो तरी करतोय काय तेव्हा त्या ते आजी माना सांगितलं की पोरा माझा मुलगा तुझा सरक रोज एक गाव कीर्तन करत बॉमलेट फिरतो आता तेव्हा मला कळाले की मंडळ हे मी रोजेक गाव कीर्तन करत बॉम्बला तुडका विठाला विडाला विडाला लग्नाचे लॅगड झाले आता पुरेस झालेत कमी आणि त्यांना आले डिमांड त्यांच्या आईला आले डिमांड तेवढं त्यांच्या ऐनलाठी मध्ये ना कांद्याला मार्केट नाही हो कुठंही गेला नाकात नव ते <laughs> म्हणतात आमची मुलगी कोणाला द्यायची नाही हो मुलगा दिसायला छान पाहिजे पगार भरपूर पाहिजे आणि त्याला आई बाप नसले पाहिजे लग्नाची लवढ झाली एकाचं लग्नच जमत नव्हतं तू आला तोंड वाकड कर महाराज मी जमवतो तू तोंड वाकड करू नको तू मला महाराज जमल ना जमवतो बोलो ना तो मला काय करावं लागेल मी म्हणलं माळ आणि बुक्का ह्या बुक्यातच पावर आहे त्यांनी माळ बुक्का आणली पण त्यांनी बारीक माळ्याची माळ आणली मी म्हणलं बारीक मानाची माळ जमत नाही बारीक म्हणण्यावर बारीकच बायको बेटर तो म्हणा नाही मला मोठी पाहिजे मी म्हणलं टप म्हणायची हटकाला कसा कच मला म्हणायचं लय मी म्हणलं लग्न मग ऋतून लग्न म्हणलं की गाडी शिवच्या असा तो बारीक बुकाला येईल म्हणलं बोटाला माझ कपाळ काला येईल ना म्हणलं लग्न मग लावतो टप्परम बुक्का टप्परम मान असा पंगरा केला धोतर नेहरू टोपी कुठेही गेलं मी पुढ मी पुढ तो मा काही दिवसात तेच पुढ मी माग लोक त्याचा पाय पडायचे महाराज महाराज हे मला खरेल तर किंमतच नाही रे मग कीर्तन झालं महिला म्हणजे म्हणायचे माऊली संघ राहते व्यसन नसल आई बाप्पा आई जपेत असल आई वरकरच्या घरी मध्ये सुके आपली पोरगी देऊन टाका दहा जणांची सोरी जमून दिली योच पटू आता इथं जर कोणाच जमत नसल चल माऊली जाऊन तर चिंता मला

एकच काम करायचं झोपेच्या टाइमला मोबाईलच्या स्क्रीन एक फोटो ठेवायची नाही जोपाली आता नाही एवढच काम येतो बाप पोरांच्या बाप्पाला म्हणतात लग्न करा पोरांचं बाप नाही आता झिरली पहिला पोरांच्या बाप्पाची टोपी वळवळ करत होती आता झिरली आता पोरांचा बाप पोरांच्या बाप्पाला राम राम घालतात <कि> तुम्हाला यंदा ना तुम्ही मसोघालाच घाला तुम्हाला यंत्रण पोर विलय चॅप्टर एक पोरग म्हणलं खेळता खेळताच म्हणलं पप्पा हा मी माझ्या लग्नालाच लग बोलवणार रे बाप म्हणलं खाऊन उलटलंय नका का बोलो ना पण का बोलो ना आ तुमच्या लग्नाला मला कुठं बोलवलं तो, तो वारे पडतो दोस्ती या, करायसाठी मेले मी तू गप म्हणा काय नेम नाही महाराज बारीक होतो म्हणलं मला नाही कशाला ना ना कीर्तन करतो म्हणलं सगळं असतं काय कीर्तनात सोप आहे बिडी त्याचा बाप पडतो ते बघत असेल यांना संस्कार नाही या, म्हणलं महाराज कीर्तन करतानी कंबर का बांधता आम्ही आता नळ बांधायचं कधी पण खेळत असेल एक म्हणलं महाराज कीर्तन करताना धोतर का घालतात आणि आता बडमुनावर कीर्तन करायचं माऊली बोलले जे बोलतात त्यांचं काही खरं धरायचं नाही एक म्हणलं महाराज ताटाच्या करांना पाणी का फिरता ते म्हणलं मुंग्या तेवढे म्हणून जसे ते अवघड विचारतात त्यांचं त्याच्यामुळे सांगून हरिपटत नेमकं काय मी म्हणलं तुझ्या बापाचं चरित्र हरी पट नेमकं काय पुण्याची पुण्यात कोण करी पुणे दुसरं काय नाही यांचं काही लक्ष घेऊ नका विठाला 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 <tabla>, विठाला विठाला विठाला